अंबाजोगाई शहरासाठी केज विधानसभेच्या नवनिर्वाचित आमदार नमिताताई मुंदडा यांनी रस्ते, नाल्या तसेच पाणीपुरवठा योजना यासाठी करोडो रुपयाचा निधी आणला. त्यातून शहरातील अर्धा रस्ता पूर्ण झाला. मात्र छत्रपती शिवाजी महाराज चौक ते राजीव गांधी चौक, त्यानंतर महसूल कॉलनीकडे जाणाऱ्या रस्त्यापासून ते थेट यशवंतराव चव्हाण चौकापर्यंत डावी बाजू, त्यानंतर महावितरण कंपनीच्या तसेच सबस्टेशन समोरील उजव्या बाजूने थेट छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंतचा रस्त्याचे काम सध्या अर्धवट अवस्थेत गेली अनेक महिन्यापासून पडले आहे. यामुळे रहदारीस प्रचंड अडथळा निर्माण होत आहे. या संदर्भात चौकशी केली असता अंबेजोगाईच्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत हे काम सुरू आहे. विधानसभा निवडणुकी अगोदर शहरातील अर्ध्या भागातील मुख्य रस्त्याच्या कडेला असणारे विद्युत खांब महावितरण कंपनीकडून रितसर परमिट काढण्यात आले, कामही झाले. मात्र निवडणुकीच्या कालावधीमुळे मध्यंतरी महावितरण कंपनीने पोल काढण्यासाठी विद्युत पुरवठा बंद कर ठेवण्याचे जे परमिट द्यायला हवे होते ते न दिल्याने छत्रपती शिवाजी महाराज चौक ते यशवंतराव चव्हाण चौक या दरम्यान या रस्त्याच्या दोन्ही बाजूचे विद्युत खांब तसेच रस्त्याच्या मध्यभागात उभे असल्याने सदरील रस्त्याचे काम तर बंद पडलेच, त्यासोबत सर्वात गंभीर बाब म्हणजे अर्धवट रस्ता डांबरीकरणाचा गुळगुळीत झाल्याने वाहने चारचाकी असो, सहा चाकी, दुचाकी, तीन चाकी भरधाव वेगात धावत आहेत. रात्रीच्या वेळी सदरील विद्युत खांब वाहनधारकाला दिसत नसल्याने अनेक वाहने या विद्युत खांबाला धडकून अनेक अपघात झालेत. दुसरे महत्त्वाचे म्हणजे विद्युत खांब रस्त्याच्या मधोमध असल्याने मोंढा भाग असो नाहीतर जुना पेट्रोल पंप, महावितरण कंपनीच्या कार्यालयासमोर रस्त्यावर वाहनाची प्रचंड गर्दी रस्त्यावर होत आहे. त्यामुळे करोडो रुपयाचा निधी खर्च करून सुद्धा रस्ता अर्धवट राहिल्याने नागरिकांना याचा प्रचंड त्रास होत असल्याची ओरड जनतेतून होत आहे. यामुळे महावितरणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची तात्काळ दखल घेत विद्युत खांब रस्त्याच्या मधोमध असणारे काढण्यासाठी कंत्राटदाराला परमिट देण्याची व्यवस्था करावी अशीही जनतेतून मागणी होत आहे.
अंबेजोगाई येथील महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांचे विद्युत खांबावरील वेलीने घातलेला वेढा पाहिला तर किती दक्ष असतात हेच यावरून दिसते. महावितरण कंपनीच्या वतीने प्रत्येक कामासाठी निधी उपलब्ध असतो, कंत्राट दिले जाते. शहरातील मुख्य रस्त्यावरील विद्युत खांबाची ही अवस्था असेल तर ग्रामीण भागात कशी असेल याचा विचार न केलेला बरा, अशीही चर्चा सध्या होत आहे. मात्र आजचा मुद्दा तो नाही. अंबेजोगाई शहरातील अर्धवट भागात रस्त्याचे काम राहिल्याने नागरिकांना त्रास होत आहे. तो रस्ता पूर्ण होण्यासाठी तातडीने या रस्त्यावरील खांब काढणे आवश्यक आहेत. महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी याची तातडीने दखल घेऊन नोंद घ्यावी एवढीच जनतेतून अपेक्षा व्यक्त केली जात आहे. बघूया काय होते ते.